नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्यदिव्य असं जांभळी मौजे छत्र छत्रपती संभाजीनगर येथे भव्यदिव्य असं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सेमीफायनल एक ते नऊमध्ये नक्की कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या सेमीफायनल एकमध्ये पृथ्वीदादा खुटवड यांचा प्रभू आणि पिस्टनची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमीफायनल दोनमध्ये मैबे आणि बटनची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, सेमीफायनल तीनमध्ये शिल्लेगावकरांचा सोन्या आणि संभाजीनगरकरांचा आदत किंग हारण्या फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमीफायनल चारमध्ये सांडू मिस्त्री तळेगावकरांचा लाल बादशाह आणि सोन्या घरचा साज मित्रांनो लाल बादशाह आणि सोन्याचा घरचा साज फायनलसाठी पात्र झाला आहे. आता मित्रांनो, दुसऱ्यामध्ये सेमीफायनल पाचमध्ये पृथ्वीदादा खुटवड यांचा कृष्णा आणि राजाची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमीफायनल सहामध्ये सर्जेराव शेठ लखन आणि सर्जादादा पंढरीशेठ फडके यांचा सर्जादादा आणि संभाजीनगरच्या अनबानशान लखनची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमीफायनल सातमध्ये अमित शेटे यांचा चिमण्या आणि उर्मिलाताई यांचा कंदूरकरांचा राजा फायनलसाठी पात्र झाले आहे. सेमीफायनल आठमध्ये सम्राट आणि शाकीरभाई यांचा सम्राट आणि विराटची गाडी सुट्टा निकाल घेत मित्रांनो कडेनं फायनलसाठी पात्र झाले आहे. सेमीफायनल नऊमध्ये मित्रांनो सामना निकाल आहे. तर मित्रांनो, नऊमध्ये सुद्धा सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या व त्या फायनलसाठी पात्र झाल्या आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.